सर, काय सांगा, कशा प्रकारे स्क्रीनिंग प्रोग्राम जो आहे कॅन्सरसाठी कसा असणार?
जगभरात मार्च हा महिना कोलोरेक्टल कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून आम्ही पाळला जातो किंवा मानला जातो. म्हणून या महिन्यात, मार्च महिन्यात आम्ही कोलोरेक्टल कॅन्सर अवेअरनेससाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. कोलोरेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा कॅन्सर हा आपल्या देशात आढळला जाणारा सगळ्यात कॉमन किंवा सगळ्यात महत्त्वाचा गॅस्ट्रोइंटेस्टायनल कॅन्सर आहे. आणि जर हा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये डिटेक्ट झाला, व्यवस्थित ट्रीटमेंट झाला, तर पूर्णपणे बरा होऊ शकतो. म्हणून कोलोरेक्टल कॅन्सरला आधीच्या स्टेजमध्ये, अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करणं फार जरुरी आहे. आणि अर्ली स्टेज डिटेक्ट करण्यासाठी आपल्याला काही हाय एंड टेस्ट किंवा जास्त खर्चिक उपक्रम करायची गरज नाही. जर कोणाला असं वाटत असेल की त्यांना काही लक्षणं आहेत, जसं वजन कमी होणं, संडासच्या रस्त्यातून रक्त जाणं, भूक न लागणं, तर अशा व्यक्तींना आम्ही बरोबर कन्सल्ट करतो, त्यांना लो रिस्क किंवा हाय रिस्कमध्ये क्लासिफाय करतो आणि मग डिपेंडिंग ऑन that त्या टेस्ट करतो. एक FIT, त्याला आम्ही म्हणतो फिकल इम्युनोकेमिकल टेस्ट. ही एक टेस्ट जर असं वाटलं की या पेशंटला कोलोरेक्टल कॅन्सरचा असण्याचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता आहे, तर त्या लोकांमध्ये आम्ही FIT test करतो. ती जर पॉझिटिव्ह असेल तर आपण त्यांना कोलोनोस्कोपी ॲडवाईस करतो, ज्याच्यामध्ये आपलं कन्फर्म होऊन जाईल की बाबा काही कोलोरेक्टल कॅन्सरची गाठ आहे किंवा काही ट्रीटमेंटची गरज आहे की नाही. जर ते व्यक्ती हाय रिस्क असेल तर मग त्या लोकांना आम्ही सुरुवातीलाच कोलोनोस्कोपी करायला ॲडवाईस करतो. सो एकंदरीत आमचा उद्देश हेच आहे की लोकांना कोलोरेक्टल कॅन्सरबद्दल माहिती असावी आणि घाबरून जाण्याऐवजी त्यांनी समोर येऊन प्रोॲक्टिव्हली जी ही आहे ती ट्रीटमेंट करावी, ज्यामुळे ते पूर्णपणे बरे होऊ शकते.